हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघा अशी मस्त मस्त तयार झालेली आहे आणि मी चाललेली आहे बाहेर. तर बाहेर कुठं चालले तर चला पुढे सांगते. आणि मी काल एक ब्लॉग टाकला होता, तर एका दादांची कमेंट आहे काहीही बोलू नको. मी काही नाही बोलले, बरोबर बोलले, तुम्हाला राग आला असतं तर सॉरी. तर चला आपण जाऊया बाहेर. तर मी चाललेली आहे बाहेर. तर कुणाकुणाला वाटलं मी कालचा ब्लॉग रॉंग बोलले, तर कुणाला वाटत असेल त्यांनी कमेंट करा त्या ब्लॉगला जाऊन. आणि कुणाला थोडं चुकलं चुकीचं वाटलं असेल त्यांनी प्लीज सॉरी सॉरी. तर मी बोलले ते मी म्हणजे माझे मुद्दा बांधला, तर आक सगळ्यांना अधिकार आहे त्यांचा मुद्दा मांडायची, तर तो मी मुद्दा मांडला. आणि जायचं नको होतं तर आमच्या घरापाशीच आहे, तर जायला पाहिजेच. आणि आमचे पण ते माझ आमचे पण दैवत आहेत ते, आम्ही जाऊ शकतो. तर चला ज्याचे त्याचे विचार त्याच्यापाशी ठेवा. आणि आम्ही आता चाललेलो आहे बाहेर. तर चला कुठं चालले सांगते. आहो बाहेर वाट बघताय, चलो चलते. हे बघा मेरा हिरो. तर बघू शकता कसं नटून सटून चालले, गॉगल घातले. बिट्टू बघ ना इकडं, हे बघा माय हिरो बघू शकता. <laughs> तर आ गर्ल नाही बाबा, माझा हिरो आहे तू हिरो. तर चाललोय आता, निघालोय. आहोंचं तिकडं काहीतरी काम आहे, तिकडं गेलेत बघा, तिकडं व्हाईट शर्टचं त्या दुकानामध्ये इलेक्ट्रॉनिकच्या. तर ते म्हटले मी आलो थांब, तर मग आम्ही इकडं थांबलोय. आणि माझी हिरोईन बघा. तर रिझल्ट लागलाय आज, तर चाललोय, तुम्हाला रिझल्ट पण दिसला असेल. तर हे बघा कसं चाललंय मस्त नटून सटून. तर चला जाऊया. होय, तर फायनली बघा आम्ही पोहोचलो, आम्हाला जिथं पोहोचायचं होतं तिथं. तर चला तुम्हाला दाखवते कुठं जायचंय आम्हाला, कुठं पोहोचायचंय. राहून दे पप्पाला, राहून दे. पप्पाची परी आहे, पप्पाची परी. एक्झाम झाल्या झाल्या आली पप्पांना घेऊन दगडूशेठला. तर चला मी तुम्हाला सांगितलं तर आलोय आम्ही मंदिराच्या इथं. चला तुम्ही पण दर्शन घ्या. पप्पा तिचे पाणी आणायला गेले होते, आले तर लगेच पप्पांकडे गेली. तर चला तुम्हाला देते बाप्पाचं दर्शन, तुम्ही पण घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया. तर चला हे बघा कसं मस्त सजवलंय, पण नाही का आतमध्ये मोबाईलच नाही अलाउड, काय सांगू तुम्हाला. तर चला आम्ही आता लाईनीला थांबणार आहोत दर्शन घ्यायला. तर चला दर्शन घेऊन येतो. आहे का इथून गेला का?
हा, तुम्ही इथूनच दर्शन आम्ही घेऊन आलोय. तर हा, तर हे बघा, हो पण आले दर्शन घेऊन. तर चला आम्ही आता जातो. हे बघा मंदिर कसं भारी आहे आपल्या बाप्पांचं. पण नाही का फोटो वगैरे काढूच नाही देत आतमध्ये, काहीच करू देत. तर घ्या दर्शन. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, व्हिडिओ वगैरे काढायला जाऊन द्या, पण झालं चांगलं दर्शन. तर चलो. हा, रस्त्याहून जात जात रानमेवा दिसला, तर माझ्या फेवरेट चिंचा
दीडशेला पाव.
दीडशेला.
पन्नासचं द्या, किती द्या बघा द्या.
<laughs> ओ पन्नासशे पा अर्धा पाव द्या ना ताई. हे बघा किती महाग आहे, दीडशे रुपये पाव. आमच्या गावाला कोण विचारत पण नाही, <laughs> पण आम्हाला माहिती आहे कसं आहे, खायला भारी असतं. पण थकवा येतो चालून चालून. तर बघा घेतल्या फिरंगी चिंचा, असं गावाला घेऊन चालतात नाही का. तर आलो होतो इकडं, आहोंचं सामान घेतलं थोडंसं कामाचं, आणि आता चला जाऊया घरी. तर घरी जाऊन बाबा लय पाय दुखायला लागले. पण चला ग, तर किती छान छान लाईट वगैरे आहेत, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा किती लाइटिंगचं भारी भारी आहे लाईट, वाव. हा बघा, तर इकडं आहोंचं थोडं कामाचं सामान घ्यायचं होतं, घेतलो. तर चला आता जाऊया. करपी फिरंगी चिंचा खायच्यात मला घरी जाऊन. चला जात जात बघा इथं फेमस भेळ आहे, तर खूप जुनी आहे, चारशे वर्षापूर्वीची. तर जात जात खायचं म्हणजे खायचंच. आहो गेले तर आणायला पार्सल, तर चला आहो घेऊन येतील पार्सल. शकता पुराण्या जमान्याचं आहे, तरी लोक एवढी गर्दी करतात आणि टेस्ट एकच नंबर, एकच नंबर. आहो एक अर्धा तास झालं थांबलेत, नंबर काही येईल.
वैताग आला तुझ्या व्हिडिओ.
येऊ द्या हो, मला नाही येत बनवायला, तुम्हाला काय येते? तर बघा आहो वैताग आलाय माझ्या व्हिडिओचा, पण मी मेहनत करत राहणार जोपर्यंत मी सफलता नाही पाहणार. हे बघा अशा मस्त मस्त फिरंगी चिंचा घेऊन आलेलो आहे. आणि चला घरी आले आले म्हटलं भेळ खाऊया. तर चला हे बघा ह्याच्यासोबत हा ठेचा आहे ना, एकच नंबर लागतो तुम्हाला काय सांग.
आले तुफान किती.
अरे बाबा माझी फिरंगी चिंचा थंड हे होत्यात, त्याच्यावर नको ठेवू, साईडला ठेव. तर चला हे बघा असे आम्ही मस्त एन्जॉय करतो भेळ. चलो आज के लिए इतना ही, मिलते कल के व्लॉग में. चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चलो बाय.